मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर संविधान सभेत स्तुतिसुमनांचा वर्षाव करण्यात आला होता. त्यात त्यातील जे सदस्य आहेत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय काय म्हणाले त्याचा आढावा घेत आहोत. नंबर अकरा, एस नागप्पा. महोदय, हे संविधान निर्माण करण्यात डॉक्टर आंबेडकरांना जे अपार कष्ट उपसावे लागले त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो. हे एक बृहत कार्य होते यात शंका नाही. तरीही त्यांनी एवढ्या अल्प कालावधीत ते यशस्वीरित्या पूर्ण केले त्याबद्दल त्यांचे आभार. नंबर बारा, अरुणचंद्र गुहा, पश्चिम बंगाल सामान्य. महोदय, मूलभूत अधिकारासंबंधात डॉक्टर आंबेडकर हे विद्वान प्राध्यापक आहेत. मी त्यांच्या विद्वत्तेचा, क्षमतेचा आदर करतो. संविधानाचा मसुदा ही त्यांचीच निर्मिती आहे, कलाकृती आहे असे मला वाटते. नंबर तेरा, टी प्रकाशम, मद्रास सामान्य. महोदय, सन्माननीय डॉक्टर आंबेडकरांनी प्रस्तुत केलेला संविधानाचा मसुदा हा फार मोठा प्रलेख आहे. त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या प्रलेखाच्या निर्मितीकरिता जे जे कष्ट केले ते खरोखरच असामान्य आहेत. माझे सन्माननीय मित्र श्री टी टी कृष्णमाचारी जेव्हा बोलत होते तेव्हा त्यांनी असे स्पष्ट केले की डॉक्टर आंबेडकरांना कोणत्या अडचणीतून हे कार्य पूर कार्य पूर्ण करावे लागले. पाच सहा सदस्य गळाले आणि त्यांच्या जागाही भरल्या गेल्या नाही. नंबर चौदा, डॉक्टर जोसेफ डिसुजा, मुंबई सामान्य. या देशाला हजारो वर्षाचा इतिहास आहे. या महान देशाच्या इतिहासात यापूर्वी कधीही असे घडले नाही आणि भावी काळात असे घ कधीही घडणार नाही. ही एक अभूतपूर्व घटना होय. डॉक्टर आंबेडकर आणि त्यांचा मस त्यांच्या मसुदा समितीने अनेक महिन्यानंतर कठोर परिश्रमाच्या परिणामाच्या निर्मिती निर्मित ही कृती चिरस्मरणीय कृती झाली आहे. ही कृती निश्चितच तज्ज्ञांची कृती म्हणून स्वीकारली जाईल. ही कृती आधीपासून अंतापर्यंत कार्यक्षम, चोखंदळ आणि तुलनेने श्रेष्ठतम अशी आहे. नंबर पंधरा, जयनारायण व्यास, जोधपूर. उपाध्यक्ष महोदय, आपल्यासमोर प्रस्ती प्रस्तुत संविधानाच्या निर्मितीबद्दल डॉक्टर आंबेडकर, त्यांचे सहयोगी तसेच टंकलेखन आणि प्रतिलिपी करणारे या सर्वांना धन्यवाद द्यावेच पाहिजे. हा एक बृहत मसुदा आहे. यानंतर श्री के संथानम, B A Mandkoi, doctor A S C Mukherjee, Pandit Balkrishna Sharma, Pandit Thakurdas Bhargava, प्राध्यापक शिब्बनलाला सक्सेना, सारंगधर दास दास श्री आर दिवाकर, साहेब बहादूर मेहबूब अली बेग, Z H Lari, Hussain Imam Begum, Ejaz Rasul, doctor Manmohan Das, V I Munniswamy Pillai, Shrimati Dakshayani Velayudhan, Deshbandhu Gupta, Gyani Gurmukh Singh Musafir, Reverend J M J J M Roy, Mohammad Ismail Saheb, Alladi Krishna Swami Iyer, Pandit Govind Malviya, Shri R Shankar, Anant Shayanam Iyengar, L Krishnaswami Bharati, Vishwambhar Dayal Tripathi, S V Krishnamurthy Rao, N Madhavrao, Syed Mohammad Saddu Saadulla, इत्यादी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मितीसाठी घेतलेल्या अविश अविश्रांत अखंड परिश्रमाबद्दल आभार व्यक्त केले आणि त्यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव केला. चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संविधानाचे प्रथम वाचन झाले. चौदा पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संविधानाच्या दुसऱ्या वाचनास सुरुवात झाली आणि तिसरे म्हणजे शेवटच्या वाचना वाचनास चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी प्रारंभ झाला. ते सत्र सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी समाप्त झाले आणि याच दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या स्वाक्षरीने संविधान स्वी स्वीकृत करण्यात आले. म्हणूनच आपण सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा करतो. याच दिवशी या देशात संविधान लागू झाले, लोकराज्य निर्माण झाले आणि लोकशाहीचे बीजारोपण झाले. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.